मनोज जरांगे पाटील हे काल पुण्याहून लोणावळ्यामध्ये दाखल होणार होते. रात्री त्यांची लोणावळ्यामध्ये सभा संपन्न होणार होती. मात्र ज्या तळेगावमध्ये दुपारचं जेवण होतं त्या ठिकाणी पोहोचायलाच पहाटेच्या तीन वाजल्या आणि रात्रभर मनोज जरांगे पाटील हे जागे होते. त्यांचं ठिकठिकाणी मोठ्या जल्लोषात स्वागत केलं जात होतं. मात्र जी लोणावळ्यात लोणावळा या ठिकाणची जी सभा आहे त्या ठिकाणी अजूनपर्यंत बारा वाजलेले आहेत दुपारचे, अजूनपर्यंत मनोज जरांगे पाटील पोहोचलेले नाही आहेत. मात्र रात्रभर या ठिकाणी जागे राहून हजारो मराठा बांधव जे आहेत मनोज जरांगे पाटील यांच्या प्रतीक्षेत आहेत. मनोज जरांगे पाटील या ठिकाणी आज दाखल झाल्यानंतर नेमकं काय बोलणार याकडे लक्ष लागलेलं आहे, कारण मनोज जरांगे पाटलांच्या सोबत सरकारच्या शिष्टमंडळाची देखील चर्चा झाल्याची माहिती आहे आणि या ठिकाणच्या सभेच्या ठिकाणाहून थोड्या वेळापूर्वी लोकांना आवाहन केलं गेलेलं आहे की मुंबईच्या दिशेने पुढे जाऊ नका. मनोज जरांगे पाटलांची सभा झाल्याच्या नंतर या सभेतून जरांगे पाटील नेमका काय मेसेज देणार आहेत याकडे सुद्धा सर्वांचं लक्ष लक्ष लागलेलं आहे. मात्र आज दुपारपर्यंत काही तोडगा काढला जातो का यावरती देखील सध्या चर्चा सुरू आहे आणि आज मराठा आरक्षणाचा जो निकाल आहे, जो निर्णय आहे तो लागण्याची शक्यता देखील वर्तवली जाते आहे. यामुळे आता मनोज जरांगे पाटलांच्या लोणावळ्यातील या सभेकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे.